मैत्रिणींनो, आपलं स्वागत आहे माझ्या Suvarna Creation या चॅनलमध्ये. आज आपण सर्कल बघणार आहे. तर त्यासाठी पहिले ही चेन बनवून घ्यायची आहे. चेन बनवून घेतल्यानंतर आपल्याला हे जे सुईमधलं धागा आहे तो बरोबर आपण जे चेन स्टार्ट केली त्यामध्ये टाकून आपल्याला हाफ स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर एक चेन करायची आहे. त्यानंतर बघा आपण याच्यामध्ये खांब टाकणार आहेत. मी आता डबल खांब टाकते. आपण हाफ खांब, सिंगल खांब, डबल खांब हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तुम्हाला आता ते जमत असेल. हे बघा, हा मी आता हे डबल खांब करून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करा. अगदी सोप्या भाषेत, अगदी अगदी सोपं करून मी तुम्हाला सांगते हे. बघा हा आता आपण हे खांब सगळे टाकून घेतलेले आहेत यामध्ये. आता आपल्याला इथे स्लिप स्टिच करायचे आहे. ठीक आहे. हे बघा हा आपला सर्कल झालेला आहे. हा आपण चैनीपासून केलेला आहे. ठीक आहे. यानंतर आपण मॅजिक सर्कल बघणार आहेत. आता आपण मॅजिक सर्कल बघणार आहेत. हा त्यासाठी हे दोन बोटांमध्ये बघा हा असा धागा घ्यायचा आहे आणि इथे अंगठ्याने असं पकडून धरायचा आहे आणि धागा मागच्या साईडने घेऊन पुढच्या साईडने परत असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. ठीक आहे. हे बघा असा क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर ही सुई घालून बघा इथून असा ओढून घ्यायचा आहे. हे ओढून घेतल्यानंतर असं पकडून धरायचं आहे आणि त्यानंतर इथनं हे बघा इथून एक चेन घ्यायची आहे. चेन घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे बघा हाफ खांब करायचे आहे.
तुम्ही सिंगल खांब, डबल खांब असे करू शकता. ते हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी करते. आपण याच्या आधी हाफ खांब शिकलेलो आहे, सिंगल खांब, डबल खांब, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता ते. ठीक आहे, बघा हे असे हाफ खांब करून घ्यायचे आहेत. हे आपण मॅजिक सर्कल शिकवतो आहेत. याच्या आधी आपण साखळीचं शिकलो आहे याच व्हिडिओमध्ये. हा मॅजिक सर्कल आहे. हे बघा, हे असं आपण हाफ सर्कल, हाफ खांब बनवून घेतलेले आहे सर्कलमध्ये. मी हे 7 बनवून घेतलेले आहेत. 7 नंतर हे बघा, हे मी 8 बनवून घेतलेले आहेत. 8 खांब बनवून घेतल्यानंतर हा धागा आपल्याला असं ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, हे बघा हे असं दिसतंय. त्यानंतर हा जो आपण धागा सोडलेला आहे हा ओढून घ्यायचा. हे बघा, हे क्लोज, हे बंद झालेले बघा. आणि हे बंद केलं, हा धागा ओढून घेतल्यानंतर आपल्याला इथं हाफ स्टिच घालून घ्यायचे. हे बघा, हे आपण जे खांब बनवत होतो तिथून आपल्याला सुईने हे फर्स्ट स्टार्टिंगला जो खांब घातलेला आहे तिथे आपण स्लिप not टाकून घ्यायची. स्लिप not टाकल्यानंतर हे बघा, हा आपला मॅजिक सर्कल झालेला आहे. ही नॉट जेवढं ओढाल तुम्ही तेवढं हा सर्कल टाईट होत जाईल. बघा, हा झाला मॅजिक सर्कल, हा झालेला आपला मॅजिक सर्कल आणि हा साखळीचा सर्कल. हे बघा, दोघे पण छान दिसतात. Thank you friend. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.